हाय फ्रेंड्स, आज आपण अख्खा मसुरा ढाब्या स्टाईल कसा करायचा आणि किती स्वादिष्ट बनतो ती रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. छान असं आपण तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी टाकली, नंतर जिरे टाकले. छान तडतडल्यानंतर आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकला आहे. छान कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप सुंदर होते. एक वेगळी इथे वेगळ्या वस्तूचा वापर करून मी बनवली आहे. तुम्ही खरंच विशेष करायला एवढी सुंदर होते bhaji. त्यानंतर मी खायचा सोडा टाकला आहे. ही बघा वेगळी वस्तू वापरली आहे, जी तुम्ही ढाब्यावर अगदी ताव मारून मारून खाता की नाही अशी अशी बनवतात. हे बघा छान असं आपण सोडा टाकल्यानंतर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर होते आणि तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. एवढी स्वादिष्ट होते. खूपच चवीला भन्नाट असा अख्खा मसुराची रेसिपी मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. छान असं आपण परतून घेतोय. त्यानंतर मी लसूण छान असा कुटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये. जास्त बारीक नाही केलं, फक्त थोडंसं जाडसर ठेवलं आहे आणि भरपूर टाकला आहे, कारण तिथे जास्त लसणाचा वापर करतात, त्यामुळं छान चव येते. तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर मला सांगा कशी झाली. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे, तो छान असा आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खरंच खूप सुंदर होते. अशा प्रकारे करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर मी हळद टाकली आहे आणि माझा जो घरगुती मसाला आहे काळा तो टाकला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. माझा घरगुती मसाला खूपच छान चवीचा आहे, त्यामुळं मी बाकीचे कुठलेच मसाले त्यामध्ये टाकत नाही. आणि जे मसूर होते ते मी रात्रीच भिजवून ठेवले होते धुवून, नंतर आपण ते टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकून छान असं परतून घेणार आहोत. खूप सुंदर होते. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर सगळ्यांना आवडते की नाही हे मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि माझा व्हिडिओ आपण कुठून पाहताय ते पण कमेंट करायची आहे, म्हणजे मला कळेल की आपण माझी रेसिपी कुठून कुठून पाहताय. आणि छान छान कमेंट करायची आणि लाईक करायचे. लाईक करायला कंजूसी करायची नाही मैत्रिणींनो. त्यानंतर मी गरम पाणी टाकलं आहे. गरम पाण्याने कुठल्याही भाजीला खूप सुंदर चव येते आणि उकळी पण लवकर येते. तुम्ही ट्राय करून बघा थंड पाणी आणि गरम पाणीचा भाजीचा खरंच खूप छान स्वाद येतो. छान असं हलवून घेतलं आहे आणि उकळी आल्यानंतर बघा छान उकळी येऊन द्यायची आहे आणि आपण नंतर 10 मिनटासाठी मध्यम गॅसवर छान शिजवून घेणार आहोत. इथे आपण कुकरचा वापर केला नाही तरी पण खूप मऊसूत अशी bhaji आपली तयार होणार आहे. बघा किती सुंदर झाली आणि घट्ट पण झाली आहे. त्यानंतर आपण वरनं पुन्हा तेल आणि भरपूर लसूण टाकून त्याची फोडणी दिली आहे. एकदम अप्रतिम अशी चव भरपूर इथे लसणाचा आपण वापर केला आहे, त्यामुळे खूप सुंदर लागते अख्खा मसुरा रेसिपी. बघू शकता आपण, खूप सुंदर. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त खा, मस्त राहा, आपली काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची पण काळजी घ्या. आणि पुढची रेसिपी पाहण्यासाठी सर्वांनी तयार राहा. सर्वांचे धन्यवाद.